समास, समासाचे प्रकार, अव्ययीभाव समास. पुढील शब्द वाचा. राम आणि लक्ष्मण, राम लक्ष्मण. ज्याला अंत नाही असा, अनंत. विद्येचे आलय, विद्यालय. वनातील भोजन, वनभोजन. भाजी पाला वगैरे, भाजीपाला. यामध्ये शब्दांचा संक्षेप केलेला आहे. समास. समास म्हणजे काय? शब्दांचा संक्षेप करून जो नवीन जोडशब्द तयार होतो या प्रक्रियेला समास असे म्हणतात. सामासिक शब्द. शब्दांच्या एकत्रीकरणाने जो एक जोडशब्द तयार होतो त्याला सामासिक शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ राम आणि लक्ष्मण यांच्यापासून सामासिक शब्द तयार होतो राम लक्ष्मण. विग्रह. सामासिक शब्दांची फोड करून दाखवणाऱ्या पद्धतीला विग्रह असे म्हणतात. उदाहरणार्थ निळकंठ या सामासिक शब्दाची फोड केली आहे, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. समासाबद्दल महत्त्वाच्या गोष्टी. समासात कमीत कमी दोन शब्द असतात. समासातील शब्दाला पद म्हणतात. पहिला शब्द म्हणजे पहिले पद आणि दुसरा शब्द म्हणजे दुसरे पद. समासातील कोणते पद महत्वाचे किंवा प्रधान आहे यावरून समासाचे प्रकार पडतात. समासाचे प्रकार. समासाचे एकूण चार प्रकार आहेत. पहिला प्रकार अव्ययीभाव समास. यामध्ये पहिले पद प्रधान असते तर दुसरे पद गौण असते. दुसरा प्रकार तत्पुरुष समास. यामध्ये दुसरे पद प्रधान असते तर पहिले पद गौण असते. तिसरा प्रकार द्वंद्व समास. यामध्ये दोन्ही पदे प्रधान असतात. चौथा प्रकार बहुव्रीही समास. यामध्ये दोन्ही पदे गौण असतात.
समासाचा पहिला प्रकार म्हणजे अव्ययीभाव समास. ज्या समासातील पहिले पद महत्वाचे असते किंवा प्रधान असते व जो सामासिक शब्द क्रियाविशेषण अव्ययाचे कार्य करतो त्या समासास अव्ययीभाव समास असे म्हणतात. अव्ययीभाव समासाची आपण उदाहरणे पाहूया. आ म्हणजे पासून किंवा पर्यंत. सामासिक शब्द आणि त्यांचा विग्रह. आकंठ कंठापर्यंत. आजन्म जन्मापासून. आमरण मरणापर्यंत. आकर्ण कानापर्यंत. आसेतु हिमालय सेतूपासून हिमालयापर्यंत. दर हर प्रति म्हणजे प्रत्येक. यांचे सामासिक शब्द व विग्रह पाहूया. दररोज प्रत्येक दिवशी. दर साल प्रत्येक सालात. दर शेकडा प्रत्येक शेकडा. हर घडी प्रत्येक घडीला. प्रतिदिन प्रत्येक दिवशी. बिन म्हणजे शिवाय. यामधील सामासिक शब्द व त्यांचा विग्रह पाहूया. बिनधोक धोक्याशिवाय. बिनधास्त धास्तीशिवाय. बिनचूक चुकीशिवाय. बिनदिक्कत दिक्कतीशिवाय. बिनबोभाट बोभाट्याशिवाय. यथा म्हणजे प्रमाणे. यामधील सामासिक शब्द व विग्रह पाहूया. यथाशक्ती शक्तीप्रमाणे. यथाविधी विधीप्रमाणे. यथाक्रम क्रमाप्रमाणे. यथाकाल काळाप्रमाणे. यथावकाश अवकाशाप्रमाणे. बे गैर म्हणजे नाही. यामधील सामासिक शब्द व विग्रह पाहूया. बेभान भान न बाळगता. बेपर्वा पर्वा न करता. बेशिस्त शिस्त न पाळता. बेमालूम मालूम न असता. गैरहजर हजर न राहता.
यानंतर आपण पाहूया शब्दांची द्विरुक्ती. यामधील सामासिक शब्द व विग्रह पाहूया. दारोदार प्रत्येक दारात, घरोघर प्रत्येक घरात, गल्लोगल्ली प्रत्येक गल्लीत, दिवसेंदिवस प्रत्येक दिवशी, पानोपानी प्रत्येक पानावर.